Smart Ahmednagar News.
समस्त ग्रामस्थ खेंगरेवाडी ता. पुरंदर जि. पुणे येथील शेतकऱ्यांचे रानातील रान जनावरांनी शेतमालाचे केले मोठे नुकसान. यांच्याकडे शासन व फॉरेस्ट खाते लक्ष देईल का? ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांची त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी तेथील ग्रामस्थांची मागणी आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची नावे भुईमुग, बाजरी, मका यांचे रानडुकराने केलेले नुकसान अशोक निवृत्ती खेंगरे, दादा मस्कू खेंगरे, रमेश निवृत्ती खेंगरे व प भिकू दवार व तसेच अनेक खेंगरेवाडी येथील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने किंवा फॉरेस्ट खात्याने ताबडतोब याची दखल घ्यावी अशी तेथील जनतेची मागणी आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
आहे, पण त्यात एक धान्य सुद्धा एक चिमटभर धान्य का खायला नाही. एवढा खर्च करून, एवढं मेहनत करून काही उपयोग झाला नाही. त्याच्या शासनाने आणि फॉरेस्ट खात्याने तात्काळ पंचनामा करण्याची याची जबाबदारी घ्यावी. अशी अवस्था झाली की सगळं पीक पाहून या शासनाच्या दारात तरी येऊन जबाबदार उपोषणाला बसावं, नाहीतरी वावरात लिंबाचं झाडे बघा तुम्ही, त्या झाडाला तरी त्याची दखल जर शासनाने नाही घेतली ना तर हीच अवस्था करणार. थोडी त्याची शासनाने जबाबदारी घ्यावी.
माझे नाव दादा मस्कू खेंगरे आहे. माझी जमीन 28 गट नंबरमध्ये असून त्यामध्ये 10 पाट भुईमुग आहे. भुईमुगाला आणि बियाणाला एकूण ट्रॅक्टर खर्च मिळून 50,000 रुपये झालेला आहे. या 50,000 रुपये खर्चाची जबाबदारी शासनाने ताबडतोब घ्यावी, नाहीतर मला आत्महत्या करण्यास भाग्य पाडू नका. शेवटीने करा किंवा फॉरेस्ट खात्याने करा, पण दखल लवकरात लवकर घ्यावी. नाही घेतली तर मला आत्महत्या करण्यास भाग पाडू नका. जर आत्महत्या केली तर याला जबाबदार शासन आणि फॉरेस्ट खातंच राहणार आहे, हे लक्षात घ्या. शेवटी पर्याय नाही माझ्याकडे. आता माझं कुटुंब मी कशावरती चालवायचं?
आमचा तिसरा पर्याय चांगला झाला का हो?
नाव रमेश निवृत्ती खेंगरे, राहणार खेंगरेवाडी, किलन पाझर तलावाच्या शेजारी माझे घर आहे. घराच्या शेजारी लागून शेती आहे. तर शनिवारी मी भुईमुग पेरला आणि त्याच रात्री डुकरांनी हिसकाडला. तर त्याला ट्रॅक्टरची मजुरी, बी बियाणे, खते असा मिळून 10,000 रुपयाच्या खर्चवर गेला. त्याला सरकार जबाबदार आहे का फॉरेस्ट खातं जबाबदार आहे? आणि रात्रभर इचू काट्याचं मी राखण करायची, जीवाला त्यापासून धोका आहे. तर मी माझी याची दखल सरकारने घ्यावी.
आणि इतर लोकांचा बी त्यामुळं सगळ्यांचा लोकांना त्रास होतो या. त्याची जबाबदारी सरकारने किंवा फॉरेस्ट खात्याने तात्काळ घ्यावी, हीच माझी विनंती आहे. तरी यावर सरकारने ताबडतोब निर्णय घ्यावा. त्यांना येऊन बघा किती नुकसान झालंय ते.